नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग आजचा विषय आहे आपला त्रिपुरा पौर्णिमेला काय करावे, त्रिपुरा पौर्णिमेची पूजाविधी, त्रिपुरा पौर्णिमेची कथा, त्रिपुरा पौर्णिमेला काय करावे, त्रिपुरा पौर्णिमेला किती वाती जाळाव्यात याबद्दल संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. त्रिपुरा पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून कोणत्याही पवित्र नदी जाऊन स्नान करावे. या दिवशी स्नान करण्याची प्रथा आहे नदीवर जाण्यास. जवळपास नदी नसली तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून त्याने स्नान करावे. त्यानंतर घरामधील देवांची पूजा करावी. या दिवशी भगवान शंकर आणि विष्णू यांची पूजेचे खूप महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी शंकराच्या पिंडीवर सर्वात प्रथम जलाभिषेक करावा, बेलपत्र व्हावे, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी रुद्राभिषेक करावा. या सर्व गोष्टीला सर्वाधिक महत्त्व आहे. त्यामुळे शंकराच्या मंदिरात जाऊन रुद्राभिषेक करावा, व्रत करावे, भगवान विष्णूचे देखील पूजा करावी, विष्णू सहस्रनाम मंत्राचा जप करावा. पूजा झाल्यानंतर नैवेद्य दाखवावा, आरती करावी व प्रसाद वाटवावा. चला तर मग आपण त्रिपुरा पौर्णिमेची कथा ऐकूया थोडक्यात. त्रिपुरा पौर्णिमेच्या कथेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराच्या नावाचा राक्षसाचा वध केला होता. असे कोण म्हणतात की या राक्षसाने देवांना प्रचंड त्रास दिला होता. तेव्हा सर्व देवांनी भगवान शंकराचे स्मरण करून त्रिपुरासुरांचा अंत करण्याचे गराणे घातले होते. भगवान शंकराला त्रिपुरासुराचा अंत करण्यासाठी गराणे घातले होते. भगवान शंकरांना कार्तिक पौर्णिमेला त्रिपुराचा वध केल्याने त्या पौर्णिमेला त्रिपुरा पौर्णिमा म्हटले जाते. या दिवशी देवतांनी आनंदाने सर्व दिवे लावून दीपोत्सव साजरा केला होता. म्हणूनच या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते, अशी ही यामागे कथा आहे. या दिवशी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची सुद्धा पूजा करतात. या दिवशी देवदिवाळी करण्याची प्रथा आहे. यंदा 5 नोव्हेंबर कार्तिक पौर्णिमा 2025, तिलाच आपण कार्तिक पौर्णिमा तसेच त्रिपुरा पौर्णिमा या नावाने ओळखतो. या तिथीला महादेवाने त्रिपुरासुराचे वध केले होते. त्या त्रिपुराचं प्रतीक म्हणून त्रिपुरा वात महादेवासमोर लावली जाते आणि आपल्या मनातील दुष्ट भावनेचे रूपी असलेल्या त्रिपुराचा नायनाट होऊ दे अशी प्रार्थना केली जाते. ही वात जाळून महादेवासमोर. त्रिपुरा वात म्हणजे 750 वातांचा समूह. आजच्या दिवशी त्रिपुरा वात जाळली जाते. मनुष्य मन षडविकारांनी ग्रसलेले असते. त्रिपुरा वात जाळल्यामुळे त्या विकारांचे दहन होते व वात जाळून अशी प्रार्थना केली जाते, आपल्यातला षडविकार हा नाहीसा होऊ द्यावा. महादेवासमोर त्रिपुरा वात जाळण्यामागे आणखी एक कारण आहे, ते म्हणजे त्याप्रमाणेच महादेवांनी त्रिपुरासुराचा वध करून देवांच्या आयुष्यातील अंधकार दूर केला, त्याचप्रमाणे आपल्याही आयुष्यातील अडीअडचणी दूर करून महादेवांनी आपले आयुष्य प्रकाशमय करावे अशी प्रार्थना करावी.
त्रिपुरा पौर्णिमेला महादेवाच्या उपासनेचा दिवस समजला जातो. या दिवशी शिवपिंडीवर दुधाचा पाण्याचा अभिषेक केला जातो. दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. बेल, पांढरी फुलं वाहिली जातात. शिवस्तोत्र म्हटली जातात. त्रिपुरा वात जाळली जाते. त्रिपुरा वात पूर्ण जळली की त्याचे भस्म शिवलिंगाला आणि घरातल्या सर्वांना अंगारा म्हणून लावली जाते. या दिवशी दानालाही अधिक महत्त्व आहे. पूर्वी ही वात घरातल्या स्त्रिया बनवत होत्या. कापूस पिंजून बारीक दोरा काढून अडीच वेड्याची ही एक वात करत होत्या आणि अशा एक एक वाती 750 वातींचा समूह केला जात होता. यालाच त्रिपुरा वात अशी म्हणतात. बाजारात आता ह्या वाती विकत मिळतात. तर बरेच जण ह्या वाती घरी बनवतात, कोणी विकत आणतात. 750 वाती आपल्याला समूह करून म्हणजे असा एकत्र बनवून अडीच पदरी करून त्याची त्रिपुरा वात तयार करून आपल्याला या दिवशी जाळायची आहे महादेवासमोर. या दिवशी घर, अंगण, परिसर, मंदिरात सगळीकडे रोषणाई उजळून जाते. या दिवशी देवदिवाळी सुद्धा साजरी करतात. तसेच दीपदानही केले जाते. या दिवशी दीपदान केल्यामुळे आपल्यामुळे दुसऱ्यांच्याही आयुष्यातील अंधकार दूर व्हावा ही त्यामागील भावना असते. दीपदानाबरोबर गरजू व्यक्तींना आवश्यक वस्तू देखील दान कराव्यात या दिवशी, त्यामुळे अडचणीचे अंधकार हा दूर होतो. तर तुम्ही त्रिपुरा पौर्णिमा कशी साजरी करतात नक्की कमेंट करा. ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.